सुखाच्या शोधात. आता सुखाच्या शोधामध्ये कोण नसतं? पृथ्वी तलावरचा प्रत्येक माणूस हा सुखाच्या शोधामध्ये धावत असतो. काहींना सुखाचा शोध लागतो, काहींना लागत नाही. मित्रांनो, सुखाच्या शोधात हे आहे माझ्या नवीन पुस्तकाचं नाव. आपणास मी त्याचं कव्हर पेज दाखवतो. आता सुखाच्या शोधात या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे हे सांगण्याचा मोह मला होतो आणि म्हणून मी आज तुमच्याशी अनौपचारिक काही गप्पा करू इच्छितो. या पुस्तकामध्ये साधारणतः 3 कथा आहेत आणि या 3 कथा वेगवेगळी पार्श्वभूमी असलेल्या आहेत. या कथा मला कशा सुचल्या आणि या कथामध्ये नेमकं काय आहे हे मी खूप विस्ताराने आपणास सांगू शकणार नाही, पण थोडक्यात यामधील कथा काय सांगू इच्छितात याबद्दल मात्र निश्चितपणे काही गोष्टी मला सांगता येणं शक्य आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण माझ्या अनेक कविता ऐकलेल्या आहेत. माझे साधारणतः 2 काव्यसंग्रह पेपर बुक पुस्तकरूपी प्रकाशित झाले. एक एका रात्रीचा मुक्काम हा कथासंग्रह हाही प्रकाशित झाला आणि मला वाटतं की हा आता माझा चौथा कथासंग्रह आहे आणि त्याचं नाव आहे सुखाच्या शोधात. यातील पहिली कथा आहे, ही पहिली कथा सुखाच्या शोधात आणि या कथेच्या नावावरूनच मला या पुस्तकाचं नाव ठेवावंसं वाटलं. तरी सुखाच्या शोधात ही जी कथा आहे ही एका स्त्रीची व्यथा आहे. पण व्यथा जरी असली तरी त्या स्त्रीने आपलं जीवन अर्थपूर्ण करण्यासाठी, त्याला अर्थ प्राप्त करून, जीवनाला अर्थ प्राप्त करून देण्यासाठी काय काय केलं याचा एक लेखाजोखा म्हणू शकतो, प्रवास म्हणू शकतो. हा प्रवास मांडण्याचा प्रयत्न ह्या कथेमध्ये केलेला आहे. आणि या कथेतील जी स्त्री आहे, तुम्हाला वाटत असेल की ती काल्पनिक आहे, पण मित्रांनो, ती काल्पनिक स्त्री नाही.
ती स्त्री मी पाहिलेली आहे, भेटलेलो आहे. हां, अर्थात सगळ्याच गोष्टी काय जशाची तशा आपण मांडत नाही, ते लेखकाचं स्वातंत्र्य असतं. लेखकाचा एक आविष्कार असतो की एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर त्याला काल्पनिक स्वरूप आणखी प्राप्त करून, काल्पनिक स्वरूप प्राप्त करून म्हणण्यापेक्षा त्या कथेचा व्यास वाढवण्यासाठी काही काल्पनिक प्रसंग आपल्याला मांडावं लागतं. तर हे सगळं जे काही लेखकाला करावं लागतं ते सगळं करून ही कथा मी मांडलेली आहे. या कथेमध्ये प्रेम आहे, त्याग आहे आणि मुख्य म्हणजे या सगळ्या कथेच्या मध्यवर्ती जर काही असेल तर ते म्हणजे शिक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, चेतवा आणि संघटित व्हा. आता संघर्ष करा हा शब्द थोडासा लोकांनी लोकप्रिय केलेला असला तरी खऱ्या अर्थाने जे आहे ते आहे चेतवा आहे. चेतवा म्हणजे मोटिवेट करा, प्रेरित करा आणि शिका आणि संघटित व्हा. तर या तीन गोष्टी ज्या आहेत ह्या या कथेचा केंद्रबिंदू आहे असं मला वाटतं. मित्रांनो, दुसरी जी कथा आहे ती कथा आहे पांग. पांग म्हणजे आपण त्याला त्याचा अर्थ जो आहे की आपण एखाद्याचे उपकार फेडतो म्हणजे पांग फेडतो असं थोडक्यात होतं. आता या कथेतील या कथेतील जे पात्र आहेत ते पात्र आपल्याला कदाचित भेटले नसतील, मलाही प्रत्यक्ष भेटले नाहीत, पण मी लांबून पाहिलेलं आहे त्यांना. आणि वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली होती की एक मुलगा शिकला आणि त्याचे वडील जिथे काम करायचे त्याच ठिकाणी तो मोठ्या हुद्द्यावर कामाला लागला आणि वडिलांना अर्थात त्याचा अधिकारी म्हणून वडिलांना त्याची ऑर्डर किंवा त्याच्या ज्या आज्ञा आहेत त्या पाळाव्या लागल्या किंवा फॉलो कराव्या लागल्या. पण त्यात वडिलांचा एक मोठेपणा होता की आपण ज्या पदावरती काम करतो त्यापेक्षा मोठ्या पदावर आपल्या मुलांनी काम केलं पाहिजे. ही जी भावना आहे ही भावना त्या माणसामध्ये होती आणि आपल्या मुलांनी मोठं बनावं यासाठी त्यांनी केलेला त्याग वगैरे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पांग ही कथा याच विषयाला धरून आहे. आता अर्थात त्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, पण ती कथा वाचल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमचा ऊर अभिमानाने भरून येईल. तुम्ही जर संवेदनशील असाल तर तुमच्या डोळ्यातही पाणी येईल. तर अशा पद्धतीची ही पांग ही कथा दुसरी कथा आहे. तिसरी जी कथा आहे ती आहे स्वाभिमान. आता ही जी कथा आहे या कथेचा जो नायक आहे हा तुम्ही शोधायला गेलात तर तुम्हाला समाजामध्ये भेटेल, पण तो जे पात्र आहे, तो जो नायक आहे तो तुमच्यासमोर आहे आणि तुमच्याशी बोलत आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे. म्हणजे ती कथा सफाई कामगाराच्या मुलाबद्दल आहे आणि मला सांगायला काही खूप म्हणजे अभिमानही वाटत नाही आणि कमीपणाही वाटत नाही, पण एक आहे की माझे वडील सफाई खात्यामध्ये काम करायचे आणि त्यांना वाटायचं की मी ही सफाईचं काम करावं. तर या गोष्टीला धरून जो काय आमच्या घरामध्ये जो संघर्ष घडत असे आणि जे काही माझं भावविश्व होतं ते भावविश्व मांडण्याचा प्रयत्न स्वाभिमान या कथेमध्ये मी मांडलेला आहे. तर अशा या तीन कथा आहेत की ज्या आपल्याला निश्चितपणे वाचायला आवडतील. आणि मित्रांनो, प्रत्येक कथा काहीतरी मानवी मूल्य सांगत असते. पहिल्या कथेमध्ये काही प्रसंग अगदी तुम्हाला थोडेसे ते बोल्ड वाटू शकतात, कारण स्त्री आणि स्त्रीवर होणारे काय म्हणू आपण त्याला, म्हणजे स्त्रीला खूप काही सोसावं लागतं, भोगावं लागतं, तिचं एक्सप्लॉयटेशन होत असतं. कधीकधी तिचं नकळत पण एक्सप्लॉयटेशन होतं, कधीकधी कळत एक्सप्लॉयटेशन होतं, कधीकधी तिला त्या एक्सप्लॉयटेशनचा, पिळवणुकीचा भाग बनावं लागतं. आणि मग अशा वेळेस त्या स्त्रीचं जगणं जे आहे ते अतिशय कठीण होत जातं. हे सगळं मी यामध्ये मांडलं आहे आणि जास्त मी यासाठी सांगत नाही. सगळंच सांगितलं तर तुम्ही म्हणाल की आम्हाला सगळंच कळलं, आता पुस्तक वाचायची गरज नाही. इथे थोडासा मित्रांनो माझा व्यावसायिक दृष्टिकोनही आहे. माझं हे पुस्तक तुम्ही विकत घेऊन वाचलं पाहिजे, कारण हे पुस्तक जर तुम्ही विकत घेऊन वाचलं तर निश्चित माझे आणखी काही पुस्तकं आहेत ते प्रकाशित करायला मला बळ मिळेल. आमचे प्रकाशक मित्र पीपल्स प्रकाशक यांनी मोठ्या कष्टाने हे पुस्तक बाजारामध्ये आणलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की तुमचे अनेक पुस्तकं आहेत की जे खूप काही सांगतात, बोलतात, ते पुस्तकही आपल्याला प्रकाशित करायचे आहेत. म्हणून मित्रांनो, माझं हे पुस्तक आपण घ्यावं, वाचावं. आणि हे पुस्तक मी ज्यांना अर्पण केलं आहे त्यांची नावं मी वाचून दाखवतो. आदरणीय अर्जुन डांगळे साहेब ज्येष्ठ साहित्यिक आहेत, रिपब्लिकन नेते आहेत. यांच्याकडून मला खूप शिकायला मिळालं. यांनी मला जी काही प्रेरणा दिली तर ही मला खूप मोलाची, महत्त्वाची वाटते. आदरणीय डॉक्टर माधव चव्हाण सर, साक्षरता अभियानाच्या अंतर्गत आम्ही भेटलो आणि डॉक्टर माधव चव्हाण सर, आदरणीय भीमराजकर सर यांनी मला खूप काही शिकवलं, प्रेरित केलं. त्यांचंही नाव या पुस्तकात आहे. आणि आदरणीय अरविंद सोनटक्के सर की जे ज्यांच्यासोबत मी आता 22 प्रतिज्ञा अभियान, 22 प्रतिज्ञा सत्य विज्ञान सामाजिक फाउंडेशन या ट्रस्टचा मी महत्त्वाचा सदस्य आहे, खजिनदार आहे आणि सर अध्यक्ष आहेत. तर असं आम्ही दोघं मिळून ही ट्रस्ट प्रामुख्याने सांभाळत असतो. सोनटक्के सर हे रिटायर इन्कम टॅक्स कमिशनर म्हणून त्यांनी खूप काम केलेलं आहे. तर असे हे महत्त्वाच्या व्यक्तींचा मला सहवास लाभला, त्यांचं गायडन्स, मार्गदर्शन लाभलं आणि म्हणून ह्या महान व्यक्तींना मी हे पुस्तक सन्मानपूर्वक अर्पण केलेलं आहे. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही घ्या, विकत घ्या आणि वाचा आणि मला अभिप्राय कळवा. तुमचा अभिप्राय मला खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे मी आणखी लिहू शकेल आणि आपण सातत्याने संपर्कामध्ये राहू, एवढंच मी बोलतो. आणि मी या सुखाच्या शोधात या कथासंग्रहाचा लेखक राजू रोटे आपले आभार मानतो. आपण माझं हे निवेदन ऐकलं आणि आपण पुन्हा भेटत राहू, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहू. आणि असंही आपण तुम्ही इच्छा व्यक्त केली तर आपण फोनवरती बोलू शकू किंवा आपण आपलं कार्यालय खारघरला आहे तिथे भेटता येईल. धन्यवाद. Thank you very much.